नमस्कार, स्वागत आहे तुमचा माझ्या या मालिकेत मी, तुम्ही आणि महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
हा तिसरा स्त्रियांना हक्क. हा भाजप सरकार स्त्रियांना कधीच हक्क देत नाही. मणिपूरला बघा, 1.5-2 वर्ष झाले त्या तिकडे केंद्राला भाजप सरकार, राज्याला भाजपचे सरकार, अनेक मुलींचा व्यभिचार होतोय, मारहाण होतोय. तुम्ही बघितलं असेल 2 मुलींचा व्हिडिओ, त्यांना नग्न करून रस्त्यावर चालवतात आणि त्यांच्या पाठोपाठ एक झुंड, एक भीड चालत होती. त्या 2 महिलांना त्रासदी देत होती. हा इकडे थांबला नाही. आपल्या पहिलवान, महिला पहिलवान त्यांचा शोषण केला. त्या ब्रिजभूषणला त्यांनी काही केलं नाही. कथुआ, हे जाणून तुम्हाला अत्यंत धक्का बसेल. कथुआ त्या तिकडे एका छोट्या पोरी, 8 वर्षाच्या एका पोरीचा शोषण झाला, त्या पण एका देवळात, आणि त्या शोषण करणारा भाजपाचा सदस्य होता आणि त्या व्यक्तीच्या समर्थनासाठी भाजपाने रॅली काढली होती जम्मूला. असं आहे भाजपात स्त्रियांचा मान, महिलांचा मान. पण मला हे समजत नाही, ज्या महिला भाजपात आहेत, ज्या महिला भाजपाला समर्थन देत आहेत, त्यांना असं काही वाटत नाही की त्यांच्यासारख्या कित्येक महिलांची आबरू लुटली जात आहे आणि ते तरी पण भाजपाला समर्थन देतात. खूप अजब आहे. त्या महिलांच्या आत महिला पण आहे की नाही? चला पुढे भाजपचा चरित्र पुढे बघायला तुम्ही महाराष्ट्राची सरकार बघा. महाराष्ट्राची सरकार महाविकास आघाडी 2.5 वर्ष काम केलं. त्या 2.5 वर्षात कोविडचा काळ होता. आजचे मुख्यमंत्री एकनाथ shinde ते त्या सरकारात होते, परंतु कोश्यारी नावाचे राज्यपाल महाराष्ट्रात होते आणि ते Uddhav thackrey ना, महाविकास आघाडीला काम करत देत नव्हते. त्यांनी जेवढे फैसले केले ते असंवैधानिक होते आणि त्यांचा हा फैसला पण असंवैधानिक होता असा सुप्रीम कोर्टनेही आपल्या ऑर्डर यात सांगितलं आहे. तुम्ही ते जाऊन ऑर्डर वाचू शकता. एकनाथ shinde हे भाजपाला जाऊन भाजपासोबत त्यांनी नवीन सरकार बनवली, महायुती सरकार. पहा ते संविधान विरुद्ध कसं काम करतायत. मध्य प्रदेशला काँग्रेसची सरकार होती, ज्योतिरादित्य सिंधिया त्यांना तोडून आणि कोविडचा लॉकडाऊन पुढे ढकलून जेव्हा मध्य प्रदेशला भाजपची सरकार आली तेव्हा त्यांनी कोविडचा लॉकडाऊन लावला. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात एकनाथ shinde यांनी आपल्या टोळीला पहिलं सुरत नेलं, नंतर गुवाहाटी, त्यानंतर गोवा आणि मग आले ते मुंबईला.
मी हे का सांगतोय? मी भाजपाचा, modi आणि शहाच्या भाजपाचा चारित्र्य सांगतो. सुरत मतलब कोणाचं राज्य? भाजपचा. आसाम गुवाहाटी कोणाचं राज्य? भाजप. गोवा कोणाचं राज्य? भाजपचा. भाजपच्या राज्याला ते जाऊन ते सगळं काही सुरत, गुवाहाटी, गोवा आणि नंतर मुंबई आले. येऊन त्यांनी शपथ घेतली. ती शपथ बेकायदेशीर होती, पण आपला सुप्रीम कोर्ट ह्याला अर्जन्सी नव्हती. तेव्हा आपले सरन्यायाधीश NV Ramana होते आणि जेव्हा महाविकास आघाडीचे वकील धावले सुप्रीम कोर्टला या हे सांगायला की असा प्रकार घडलाय महाराष्ट्रात, तेव्हा आपले सरन्यायाधीश त्यांना जरुरी वाटली नाही, अशी काही एमर्जन्सी अर्जन्सी वाटली नाही की महाराष्ट्राचा केस आपण अर्जंट सुनावणी करू आणि फैसला काढू. त्यांनी ते ढकललं. तेव्हा भाजपला गेले shinde आणि अजित pawar यांचे मंत्री बोलत होते की हा केस पुढे ढकलला जाईल आणि निवडणुकीपर्यंत काही फैसला येणार नाही. तसंच झालं. आज महाराष्ट्रात निवडणुकी आहेत, पण आजपर्यंत सुप्रीम कोर्टचा बेदखलीचा आजही फैसला आला नाही. कमाल आहे. जेव्हा उपसभापती, डेप्युटी स्पीकर महाराष्ट्राचे, त्यांनी आमदारांना नोटीस पाठवल्या तेव्हा NV Ramana सरन्यायाधीश स्टे ऑर्डर देतात उपसभापतीच्या ऑर्डरला, नोटीसला. आणि जेव्हा महायुतीची सरकार येते आणि स्पीकर हा नोटीस काढतो आणि हा नोटीसचा चॅलेंज सुप्रीम कोर्टला महाविकास आघाडी करते, तेव्हा सरन्यायाधीश DY Chandrachud म्हणतात की आम्ही सभापतीच्या नोटीसला स्टे देऊ शकत नाही, तो त्यांचा अधिकार आहे. सुप्रीम कोर्टच्या दोन सरन्यायाधीश एक सभापतीच्या ऑर्डरला, नोटीसला स्टे देतात आणि एक स्टे देत नाही. दोन सरन्यायाधीश, दोघांचा वेगळा फैसला का समजलंच नाही. महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राचा कब्जा घेण्यासाठी त्यांनी सगळं काही केलं. हा तिसरा भाग. पुढे बघा तुम्ही चौथा भाग. जय हिंद, जय maharashtra.
जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा.